आम्हाला nitin sawantच्या त्या कार्यकर्त्यांनी असं बोलवून नेलं का चला बायानो, तुम्हाला आम्ही बचत गटासाठी 1.5 लाख रुपये तुमच्या खात्यात टाकू आणि तुम्ही मिटिंगला चला. तर बाया सगळ्या झाडून निघाल्या आणि तिथे गेलो तर ते पक्षप्रवेश केलाय महिलांना किंवा आम्ही बचत गटासाठी 1.5 लाख रुपये देऊ आणि त्याच्यासाठी महिला आम्ही जमा करून नेल्या तिथं आणि त्यांचा प्रवेश करू, हे नितीन दादाच्या तोंडातून पण गेला नाही.
विधानसभा निवडणुका आता तोंडावर आल्या आहेत. सर्वच पक्ष जोरदार मोर्चे बांधणी करत आहेत. दररोज पक्षप्रवेश होत आहेत. मात्र एका पक्षप्रवेशावरून राजकारण चांगलंच तापलंय. ते म्हणजे ठाकरे गटाचे नेते nitin sawant यांच्या पक्षात केलेल्या महिलांचा पक्षप्रवेश. काही दिवसांपूर्वी पात्रज ग्रुप ग्रामपंचायतमधील ताडवाडी गावच्या महिलांनी nitin sawant यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून ठाकरे गटात प्रवेश केला. मात्र काल या पक्षप्रवेशावर एका महिलेने जो खुलासा केला त्याने सर्वांच्याच भुवया उंचावल्या. nitin sawant यांच्या कार्यकर्त्यांना आमच्या बचत गटाला 1.5 लाख रुपये देतो असं सांगून आमचा पक्षप्रवेश करून घेतल्याचा आरोप या महिलेने केला. त्यामुळे अनेक चर्चा उठल्या. दरम्यान यावर आज पुन्हा एकदा या महिलेने यू टर्न घेतला असून nitin sawant यांनी आम्हाला असा कोणताही शब्द दिला नसल्याचा खुलासा या महिलेनं केलाय.
महिलांना किंवा आम्ही बचत गटासाठी 1.5 लाख रुपये देऊ आणि त्याच्यासाठी महिला आम्ही जमा करून नेल्या तिथं आणि त्यांचा प्रवेश करू, हे नितीन दादाच्या तोंडातून पण गेला नाही. आणि तेवढे कार्यकर्ते होते, तेवढ्या 60-70 महिला होत्या आणि बाजूच्या होत्या कमी तर कमी 20 म्हणजे 80-90 महिला होत्या, त्यांच्या तोंडावर एका पण नाही सांगितलं. पण हे चुकून झालंय, चुकून झालं म्हणजे असं झालं. बाकीच्या ज्या बाया आता इथं यांच्या आमदारांच्या घरी गेले गणपतीच्या पाया पडण्यासाठी, त्यांनी गाड्या पाठवल्या म्हणून गेलो आणि तिथं पाया पडलो. तिथं महिलांची भरपूर महिला नाचण्यासाठी गेलेल्या, चुकून बायांच्या तोंडातून गेलं, पण ते माझ्या ना कळताना त्यांनी माझ्या आवाजाने ते माझंच नाव सांगितलं, विमलने सांगितलं 1.5 लाख रुपये बचत गटाच्या खात्यात टाकायचंय. हे नितीन दादाच्या तोंडातून पण गेलं नाही, कार्यकर्त्यांच्या पण तोंडातून गेलं नाही. पण आमच्याकडून कसं बोललं ते आता तुम्हाला नाही सांगायचं, आता सांगलं तर अजून वाढल, हे लक्षात ठेवा. अजून मी सांगायला निघतो ते उचित आहे, पण ते मला नाही भांडणं लावायची, आपल्याच झाले ना तेवढीच बस करा. नितीन दादाच्या आणि nitin sawantच्या त्याच्या हातापाया पडून मी आता तुमच्या गाडीत येईन आणि त्याला पण समजून सांगा, त्याच्या पायाशी धरेन, कारण खोटं बोलणार.
मग असं त्यांना सांगितलंच नाही तर आम्ही काय सांगायचं का तो 1.5 लाख.
दरम्यान विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर विरोधकांकडे आमच्याकडे काहीही टीका करण्यासारखं नसल्यानं अशा प्रकारे आम्हाला बदनाम करण्याचा डाव असल्याचं ठाकरे गटाकडून बोललं जात आहे.